नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बस आता काहीच क्षण बाकी आहे. वेळ आली आहे जगाला निरोप देण्याची. मृत्यूच्या शय्येवर असलेली प्रणाली स्वतःशीच बोलत होती. कोणीतरी काळी सावली आसपास भटकते आहे. दाराच्या बाहेर कोणीतरी आपली वाट पाहत आहे. तिला कळून चुकलं होतं. पूर्ण आयुष्याची झलक तिच्या डोळ्यासमोरून जाऊ लागली. आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसांचे चेहरे आठवू लागली. सर्वात आधी आठवली ती आई. प्रेम करणारी, माया करणारी. किती जीव होता आईचा माझ्यावर. तिच्या जाण्याने आयुष्यच बिथरले होते. सर्वच संपले होते. कॅन्सर नावाचं भूत मानगुटीवर बसलं होतं. गेली एकाएकी सोडून. रिक्त झालं आयुष्य. वडिलांनी आई गेल्यावर दुसरं लग्न केलं. स्वतःची सोय केली. प्रणाली अजून एकटी पडली. कोणाशी कसले संबंध ठेवू वाटत नव्हते. एका झटक्यात आईच्या जाण्याने आयुष्य बदललं. मानसिक त्रास होत होता. कुठे ते साधे सोपं आयुष्य, आणि आता मात्र असं आयुष्य जगत होती त्यापेक्षा मरण बरे वाटत होते. तेव्हा ती प्रेमाच्या स्पर्शाने मोहरून गेली. रवी आला तिच्या आयुष्यात एक प्रकाश बनून. आईनंतर तोच जास्त जीव लावायचा. हळूहळू सावरायला लागली ती. पुन्हा जगण्याची ओढ निर्माण झाली. जन्मताच सौंदर्याची खाण असलेली प्रणाली रवीसाठी स्वतःला सजवू लागली. छान कपडे, सौंदर्य प्रसाधने, तिच्या रूपात अजून भर पडली. रवीचे प्रेम तिला सुखावत होते. कॉलेजचं शिक्षण झालं की रवीसोबत लग्न करायचं ठरलं होतं. मनोमन अनेक स्वप्न सजवली होती तिने. स्वप्नांना नजर लागावी असेच झाले. एक दिवस त्याचा अपघात झाला आणि रवी सोडून गेला. दुःख पचवणं कठीण झालं. सर्वच गोष्टीवरून विश्वास उठला. एक रवी होता जो आयुष्यात प्रेम घेऊन आला होता आणि तो असा निघून गेला. संसाराचा डाव मांडण्याआधीच नियतीने विस्कटून टाकला होता. भोग कसले होते माहीत नाही, भोगावे तर लागतच होते. मन कमजोर झाले होते. विचारांच्या तंद्रीत राहायची. एकटीच खोलीत बंद. जगाशी संपर्कच तुटला होता.
एक दिवस तिला अटॅक आला आणि वडिलांनी तिला दवाखान्यात आणले. बस, आता रवीकडे जाण्याची तिलाही ओढ लागली. मनात फक्त बोलत होती, रवी, मी येते तुझ्या भेटीला. तोच बाहेरून वडिलांचा विव्हळण्याचा, रडण्याचा आवाज येऊ लागला. माझी प्रणाली नको जाऊ सोडून बाबाला. ती आर्त हाक ऐकली आणि ती व्याकुळ झाली. रवीच्या भेटीसाठी व्याकुळ झालेले मन आता मात्र बाबांना फक्त एकदा पाहण्यासाठी धडपडू लागले. आजूबाजूला डॉक्टर, नर्सची पळापळ चालू होती. शर्थीचे प्रयत्न चालले होते तिला वाचवण्यासाठी. पुन्हा डोक्याजवळ काळी सावली उभी राहिली. ह्यावेळी मात्र प्रणाली त्या सावलीला हात जोडून विनवणी करू लागली. मला जगायचं आहे. माझे बाबा माझी वाट बघत आहेत. ते माझ्यावर प्रेम करतात. मला जगायचं आहे. प्रणाली रडत होती. शेवटच्या घटका मोजत असताना व्याकुळ झालेले वडील तिला पुन्हा जगण्याची प्रेरणा देऊन गेले. आई गेल्यावर तिने स्वतःच बाबांपासून अंतर ठेवले. सावत्र आई आणली हा राग मनात खदखदत होता. तेव्हा ती विसरून गेली की आईप्रमाणे बाबाही जीव लावायचा. त्याचेही खूप प्रेम होते. पण इगो आड आला, राग आड आला. स्वतःला नंतर तिने बंदिस्त केले. खोलीत एकटीच राहू लागली. पण आजचा क्षण तिला सांगत होता, प्रणाली, तुझा बाबा आजही प्रेम करतो तुझ्यावर. तुला जगायचं आहे, बाबांसाठी जगायचं आहे. तो आवाज प्रणालीला पुन्हा उमेद देऊन गेला, आशा देऊन गेला. थोड्या वेळाने ती सावली झटक्याने दारातून निघून गेली. प्रणालीने ते पाहिलं. बाबा पळतच प्रणालीकडे आले आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागले, कपाळावर मुके घेतले. डॉक्टरांच्या पाया पडून रडू लागले आणि म्हणाले, धन्यवाद डॉक्टर, तुम्ही माझ्या मुलीला वाचवले. प्रणाली मृत्यूच्या जबड्यातून बाहेर आली होती. कदाचित त्या सावलीने प्रणालीचं ऐकलं होतं म्हणून की काय ती प्रणालीला न घेताच निघून गेली. इतकी वर्ष दुःखाच्या निराशेच्या डोहात स्वतःला लोटलेल्या प्रणालीने शपथ घेतली होती, पुन्हा मोकळ्या मनाने जगायचं. मरणाच्या काळ्या डोहातून तिला जीवनाचा प्रकाश खुणावत होता. जीवन खूप सुंदर आहे. आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसांसाठी जगायचं. दुःख वेचत बसण्यापेक्षा सुखाच्या शोधात स्वतःला व्यस्त करायचं. तिमिराकडून तेजाकडे, अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करतानाचा अनुभव अतुलनीय असतो. अपयशानंतर येणारे यश, रात्रीनंतर येणारा दिवस, दुःखानंतर सुख जे वाट्याला येतं तेव्हा पुन्हा जगण्याची उर्मी वेगळीच असते. स्वतःची स्वतःला नव्याने ओळख होते. प्रणालीने सुद्धा मृत्यूच्या शय्येवर अनुभवलं जीवन किती मौल्यवान आहे. धागे दोरे सहज सुटत नसतात. बाबांच्या प्रेमाने तिला जाणीव करून दिली की ती खूप महत्त्वाची आहे. समाप्त.
कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर खरंच कथा आवडली असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा कथा कशी वाटली. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.